नुकत्याच शपथविधी झालेल्या नवीन मंत्रिमंडळातील मंत्र्यांचं खातेवाटप जाहीर करण्यात आलंय. यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल मंत्री म्हणून तर राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंधारण, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे मंत्री म्हणून निवडण्यात आलंय. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ तर उच्च आणि तंत्रशिक्षण, संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटील आहेत. तर जलसंधारण, विदर्भ तापी कोकण विकास महामंडळ, आपत्ती व्यवस्थापन हे खातं गिरीश महाजनांकडे आहे. पाणी पुरवठा खातं गुलाबराव पाटील तर वन खातं गणेश नाईक यांच्याकडे आहे. शालेय शिक्षणासाठी दादाजी भुसे तर माती आणि पाणी परीक्षण यासाठी संजय राठोड यांना ही खाती देण्यात आली आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण तर मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास, रोजगार, उद्योग आणि संशोधन खातं देण्यात आलंय. उदय सामंत यांच्याकडे उद्योग आणि मराठी भाषा तर जयकुमार रावल यांच्याकडे विपणन, प्रोटोकॉल ही खाती देण्यात आली आहे. पंकजा मुंडे या पर्यावरण आणि वातावरण बदल तसंच पशुसंवर्धन मंत्री म्हणून निवडण्यात आल्यात. तर अतुल सावे यांना ओबीसी विकास, दुग्ध विकास मंत्रालय, ऊर्जा नूतनीकरण ही खाती देण्यात आली आहेत. अशोक उईके यांना आदिवासी विकास मंत्रालय तर शंभूराज देसाई यांना पर्यटन, खाण आणि स्वतंत्र सैनिक कल्याण मंत्रालय देण्यात आलंय. आशिष शेलार यांना माहिती तंत्रज्ञान तर दत्तात्रय भरणे यांना क्रीडा आणि अल्पसंख्याक विकास मंत्री करण्यात आलंय. आदिती तटकरे यांच्याकडं महिला आणि बाल विकास खातं तर शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं देण्यात आलंय. माणिकराव कोकाटे यांना कृषी, जयकुमार गोरे यांना ग्रामविकास, पंचायत राज, नरहरी झिरवळ यांना अन्न आणि औषध प्रशासन तर संजय सावकारे यांना कापड खातं देण्यात आलंय. संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय तर प्रताप सरनाईक यांच्याकडे वाहतूक खातं देण्यात आलंय. रोजगार हमी आणि फलोत्पादन खातं भरत गोगावले यांना देण्यात आलं. मदत आणि पुनर्वसन खातं मकरंद पाटील यांना तर मत्स्य आणि बंदरे नितेश राणे यांना, कामगार खातं आकाश फुंडकर यांना तर सहकार खातं बाबासाहेब पाटील यांना देण्यात आलं. प्रकाश आबिटकर हे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री असणार आहेत. तर राज्यमंत्री पदामध्ये माधुरी मिसाळ यांना सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्रालय तसंच वैद्यकीय शिक्षण याचं राज्यमंत्रीपद मिळालंय. तर आशिष जयस्वाल यांना अर्थ आणि नियोजन, विधी तसंच न्याय, मेघना बोर्डीकर यांना सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा तर इंद्रनील नाईक यांना उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन ही खाती देण्यात आली आहेत. योगेश कदम हे गृहराज्य शहरचे राज्यमंत्री तर पंकज भोयर हे गृहनिर्माण खात्याचे राज्यमंत्री असणार आहेत. या पद्धतीनं नवीन मंत्रिमंडळामध्ये खाते वाटप करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.